सर्व कलेक्टरना सूचना गेलेल्या आहेत की मुख्यमंत्री महोदयांनी देखील स्वतः सगळ्यांशी बोललेत. आता मी या संभाजीनगरच्या कलेक्टरसह मी स्वतः बोललो आहे आणि आमच्या पालकमंत्र्यांनी देखील आज बैठक देखील घेतली आहे.
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीएम किसानचा विसावा हप्ता जूनमध्ये, यंदा लाभार्थ्यांची संख्या पन्नास हजाराने वाढणार. तेलंगणात कापूस बियाण्याची टंचाई, कापूस लागवड वाढणार. हिंगणघाटच्या आजीची कमाल, वयाच्या अडुसष्टव्या वर्षी नातवासह केली दहावी परीक्षा उत्तीर्ण. इंदू सातपुते यांना एकावन्न टक्के गुण. ऑपरेशन सिंदूर अजून संपले नाही, हा फक्त ट्रेलर, योग्य वेळ आल्यावर पूर्ण चित्रपट दाखवू, संरक्षण मंत्री. कापूस बियाण्याची आजपासून खानदेशात विक्री सुरू. सोलापूर जिल्ह्यात अद्यापही चारशे पंचवीस कोटीची ऊस बिले थकली. खानदेशात उडीद, मूग, तूर पिकाचे क्षेत्र होते कमी. नागपूरमध्ये ब्याण्णव टक्के महसूल वसुली, गोण खजिन्यातून एकशे ऐंशी कोटी जमा. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना वीस कोटीची मदत होणार वितरित. बाजारपेठेत शेतकऱ्यांकडून कपाशी बियाण्याची खरेदी सुरू. जास्त दराने खते बियाणे विक्री करणाऱ्यावर कडक कारवाई करा, आमदार नारायण कुचे यांचे निर्देश. बाजार समित्याबाबत निर्णय घेताना शेतकऱ्यांचं हित सर्वोच्च, उपमुख्यमंत्री अजित पवार. कांदा उत्पादकांना पावसाचा फटका, बाजारभावातून उत्पादन खर्चही वसूल होईना. पुणे जिल्ह्याच्या अनेक भागात पूर्वमोसमी पाऊस. मराठा आरक्षणाबाबत खंडपीठ स्थापन करून जलद निर्णय द्या, मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय. पीएम किसानचा विसावा हप्ता जूनमध्ये मिळणार. त्र्याण्णव लाखाहून अधिक शेतकऱ्यांना जूनमध्ये पीएम किसान निधीचा विसावा हप्ता मिळणार. वैभववाडी कणकवलीत मुसळधार, आंबा हंगाम संपुष्टात. अमरावती जिल्ह्यात खरीपाची सहा लाख हेक्टर पेरणी. रायगडमध्ये खरीपासाठी हवे अकरा हजार नऊशे बत्तीस टन युरिया. अमरावतीत संत्रापट्ट्यात पाण्याअभावी शेतकऱ्यांनी बागा काढल्या. रत्नागिरीत केवळ छत्तीस टक्के शेतकऱ्यांकडे फार्मर I D.
मशागतीला वेग, कापूस लागवडीची लगबग सुरू. पावसाने शिवारातील वीज पुरवठा होतोय विस्कळीत. खानदेशात रोज पाऊस, वादळाची स्थिती. अहिल्यानगर जिल्ह्यात चार दिवसात एकशे पंधरा हेक्टरचे नुकसान. नुकसानीच्या मदतीवेळी सरकार झोपलेले, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांची टीका. कापूस बियाण्याची आजपासून विक्री सुरू. खानदेशात पूर्वहंगामी लागवडीची तयारी. मराठवाड्यातील अडीच हजार हेक्टर शेतीला पूर्वमौसमी पावसाचा फटका. जळगाव जिल्ह्यात यंदा पाण्याचा प्रश्न कमी, चाराही मुबलक. अवकाळी पावसामुळे अहिल्यानगरमध्ये कांद्याचे नुकसान. मान्सून दारात, पेरणी कशी करायची? कर्जमाफी अभावी शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. महायुती एकत्रच लढणार, काही ठिकाणी स्वयंबळावर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांचे संकेत. ट्रम्पची इच्छा, भारतात बनू नये आयफोन तर साडेचार लाख कोटीचे होईल नुकसान. वाऱ्यासह पाऊस, वीज कोसळून एक ठार. माहूर तालुक्यात ओसाला फाटा, मालवाडा घाट, लांजीत कोसळली वीज. सावन्यात घरावर कोसळले झाड. Maharashtra ला एक हजार पाचशे एकोणसाठ थंडगार ई बसेस, छत्रपती संभाजीनगरला शंभर बसेस. पाकिस्तान उभा राहतो तिथूनच सुरू होते भिकाऱ्यांची रांग, राजनाथ सिंग. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.